नमस्कार महाराज मित्रांनो, तुम्हाला समोर एक असं ब्रह्मास्त्र घेऊन आलो आहे. याचा पहिलेही व्हिडिओ बनवला आहे मी. हे प्रोडक्ट Indichem कंपनीचं झिरो बेचाळीस सत्तेचाळीस प्लस दोन पॉईंट किती आठ टक्के फेरस आहे मित्रांनो. एवढं जबरदस्त प्रोडक्ट आहे. तुम्ही याला फुटव्याच्या अवस्थेपासून फ्लॉवरिंगच्या अवस्थेमध्ये, माल वाढण्याच्या अवस्थेमध्ये, कुठल्याही अवस्थेमध्ये वापरू शकता. खास करून जर चुनखडी जमीन असेल तुमची तर ते एकदम भारी काम करतं, कारण की याच्यामध्ये फेरस दिलेला आहे जो कशासोबत फिक्स होत नाही मित्रांनो. दुसरी महत्त्वाची गोष्ट महाराज, याच्यामध्ये जो घटक आहे Indichem कंपनीचा झिरो बेचाळीस सत्तेचाळीस एफ मध्ये हा जो आहे हा पॉलिफॉस्फेटचा फॉस्फरस आहे महाराज. आता पॉलिफॉस्फेट हा लफडं काय आहे, वेगवेगळे प्रकारचे फॉस्फरस भेटतात, फॉस्फरिक ॲसिड, ऑर्थोफॉस्फरस आणि पॉलिफॉस्फेट. आता हा पॉलिफॉस्फेटचा लफडं जर तुम्हाला सांगायचं झालं महाराज तर पॉलिफॉस्फेटचा थोडक्यात सांगतो, हे कशासोबतच फिक्स होत नाही, त्याच्यामुळे याचे कशासोबतच बाइंडिंग झालं होत नाही, त्याच्यामुळे हे फिक्स झालं होत नाही, त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात पिकाला फॉस्फरस अपटेक होतो आणि जबरदस्त तुम्हाला रिपोर्ट तिथे शो होतात. पण इथे लफडा असं होतंय महाराज की ओरिजिनल कशावरून ओळखायचं. आता हे ओरिजिनल आहे का कशावरून ओळखायचं, कारण की मी तुम्हाला सांगितलं आहे हे कशासोबतच फिक्स होत नाही. त्याला ओरिजिनल ओळखण्याचं मी तुम्हाला सिरीज ट्रीटमेंट सांगतो महाराज. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगायची विसरलो, हे कुठल्याही पी एचला चालतं. म्हणजे तुम्ही तुमच्या जमिनीचा दहा पी एच असेल तर तुम्ही दुसरं बारा एकसष्ट वापरा आणि हे किंवा झिरो बावन्न चौतीस वापरा, याच्या सिमिलर ग्रेड आणि झिरो हे Indichem कंपनीचं झिरो बेचाळीस सत्तेचाळीस वापरा, याचे रिझल्ट उर्जे दिसतील. कारण की तो जो फॉस्फरस आहे झिरो बावन्न चौतीसचा तो दहा पी एचला काम नाही करणार, पण हा दहा पी एचला काम करेल, हे सहा पी एचलाही काम करेल आणि दोन पी एचलाही काम करेल, कारण की याला पी एच नो मॅटर. त्याच्यामुळे ही ग्रेड एकदम उजवी ठरते. पण इथे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला फसवले जातं. आता ही कंपनी आपल्याला फसवते आहे का दुसऱ्या कंपनी आपल्याला फसवत आहे, तुम्हाला एकदम सोडक्या भाषेत मी डिटेलमध्ये सांगतो महाराज. मी पहिलेही तुम्हाला सांगितलं हे कशासोबतच फिक्स होत नाही. आता हे मी पाणी घेतलेलं आहे, आपलं रेग्युलर पाणी आहे. हे रेग्युलर पाणी जे आहे तुम्हाला फक्त दहा दिवस कळ करायचे. रेग्युलर पाणी जे असतं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतो महाराज. तुम्ही कुठेही टेस्ट करा पाण्याची, थोड्याफार प्रमाणात तुम्हाला कॅल्शियम असेलच. आणि कॅल्शियममध्ये जर तुम्ही फॉस्फरस टाकला तर ते कॅल्शियम फॉस्फेट तयार होतं, काही दिवसांनी होतं, दहा दिवस ते अकरा दिवस याला अवधी जातो. पण मी काय सांगितलं, पॉलिफॉस्फेट हे असं आहे की त्याला हायड फॉस्फेट्स आयन म्हणजे पी ओ फोर आणि ऑक्सिजन आयनला एकदम बाइंड करून हाय लेवलला टेम्परेचर देऊन जवळजवळ मोठ्या प्रमाणात फॉस्फरसचे आयन्स जवळ केलेले आहे, त्याच्यामुळे याचा रिपोर्ट होतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे कशासोबतच फिक्स होत नाही, तर इथे कॅल्शियम राहणार आहे मित्रांनो. जर कॅल्शियम सोबत फिक्स नाही झालं तर धरून घ्यायचं तुमचं फॉस्फरस तुमचं झिरो बेचाळीस सत्तेचाळीस ओरिजिनल आहे. मग हेही असो का, मग याला तुम्हाला काय करायचं आहे, स्वतः प्रयोग सांगतो, दोन गोष्टी सांगतो, तुम्ही ऑब्झर्व तुमच्या पद्धतीने करा. मग हे डुप्लिकेट आहे का ओरिजिनल आहे का इतर तुम्ही वापरता डुप्लिकेट आहे का ओरिजिनल आहे तुमचं तुम्हाला समजून जाईल महाराज. मी थोडंसं घेतो आणि तुम्हाला गो दोन गोष्टी सांगतो, कारण की खूप मोठ्या प्रमाणात आपली फसवणूक होते. आता मी याच्यामध्ये Indichem कंपनीचं झिरो बेचाळीस सत्तेचाळीस टाकतो. असं भुरं कलरचं दिसतं महाराज, हाताला लावलं तर हात खराब होऊन जातात. आता हे पांढरं पाणी दिसतंय तुम्हाला, आता हे टाकून दिलं मी याच्यामध्ये. आता मी त्याला स्टराईल करतो. हे स्टराईल करायला घेतलं महाराज, पहिले भुरं होतं दादा, काय दिसतंय आता? पाणी एकदम सफेद होऊन जाईल महाराज थोड्या टायमात, जसं पाण्यासारखं आहे तसं होऊन जाईल. म्हणजे समजून घ्यायचं की तुमचं जे आहे पॉलिफॉस्फेट जे वापरताय तुम्ही ते योग्य आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, इथेही तुम्हाला थोडंसं क्लॅरिफाय होत नसेल तर सगळ्यात महत्त्वाचं दहा दिवस तुम्हाला वाट बघावं लागेल. दहा दिवस म्हणजे काय, फॉस्फरस आणि जर रेग्युलर फॉस्फरस दिलेला राहिला, जर पॉलिफॉस्फेट दिलेला नाही राहिला महाराज, तर रेग्युलर फॉस्फरस तुमच्या असलेल्या ह्या पाण्याच्या कॅल्शियमबरोबर कॅल्शियम फॉस्फेट तयार होऊन जातो आणि खाली तुम्हाला खपले खपले किंवा मग असं जाळं किंवा मग माती दिसायला लागून जाईल किंवा बाजूला क्षार दिसायला लागून जातील, जसे तुमच्या नळींवर राहतात किंवा याच्यावर राहतात. तर तो तुम्हाला एक ओळखण्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की तुम्ही भरपूर प्रमाणात पैसे खर्च करतायत, चांगल्या कंपनीचं घेतात. मी म्हणत नाही याच कंपनीचं चांगलं आहे, तुम्ही कुठल्याही कंपनीचं घ्या महाराज, फक्त हा प्रयोग करा. म्हणजे तुम्ही जे तुमचा दहा एकर पाच एकरला सोडतायत तर आपण दोन पैसे कमी घेऊन सोडतायत तर मग खरोखर चांगला आहे का? आणि चांगला असेल तर बिंदा सोडा महाराज, आपली काहीच हरकत नाही. हे बघा आता पूर्ण पाण्यासारखं व्हायला लागून गेलं. आता तुमचं ते होतं का, ही पहिली आयडेंटिटी, कारण की पॉलिफॉस्फेट कशासोबतच रिॲक्ट होत नाही, त्याच्यामुळे ते कशासोबत कलर येत नाही. दुसरी आयडेंटिटी, तुम्हाला दहा दिवस वाट बघावं लागेल महाराज. दहा दिवसामध्ये काय होतं, प्रेसिपिटेशन म्हणजे एरमेकाला फिक्सेशनचा प्रकार वाढवायला लागतो थोडं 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 थोडं. आठ ते दहा दिवसामध्ये हा कप जो आहे ठेवून द्यायचा दहा दिवस, दहा दिवसानंतर बघायला जायचं. तुम्हाला जर समजलं की इथे तुम्हाला खाली काही दिसतंय तर समजून जायचं की आपला कार्यक्रम वाजला आहे, आपल्याला पॉलिफॉस्फेटच्या नावाखाली आपल्याला रेग्युलर फॉस्फरस दिलं गेलं आहे. बघा कसं झालं ते आता. बस एवढंच आहे महाराज, कारण की तुमच्यासमोर मला सत्य आणणं गरजेचं आहे. खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक होते, खूप मोठ्या प्रमाणात आपली चुकीच्या पद्धतीने गाईड होतो आणि नको तिथे आपण पैसे टाकून बसतो. तर आजसाठी एवढंच, एवढी महत्त्वाची माहिती सांगतो, एवढं रिस्क घेऊन सांगतो. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि इन्स्टाला असाल तर सबस्क्राईब करा महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.